नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. लोकसभा निवडणुकीच्या आधी मराठा आरक्षणानं चिंतेत असलेल्या महायुतीच्यासाठी आत्ताच्या घडीला ओबीसींचं उपोषण अस्त्र हे नवी डोकेदुखी येऊन ठेपलेली आहे अशा स्थितीत आणून ठेवणारं ठरलंय. लक्ष्मण हाके यांनी अंतरवली सराटीतच आंदोलन करण्याच्यासाठी आधी तयारी केली होती, पण प्राप्त स्थितीत अंतरवली सराटीमध्ये आंदोलन शक्य नसल्यानं त्यांनी आसपासच्याच नव्या गावामध्ये आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. ओबीसींच्या मागण्यांच्यासाठी त्यांनी सुरू केलेलं हे आंदोलन आता हळूहळू गर्दी खेचू लागलंय. राज्य सरकारनं हे आंदोलन लवकरात लवकर मिटावं याच्यासाठी जो प्रयत्न केला तो आत्ता तरी अपयशीच ठरलेला आहे. लक्ष्मण हाके या निमित्तानं मनोज जरांगेंच्या प्रमाणेच ओबीसींचा नवा नेता म्हणून पुढे येऊ पाहत असतील तर राज्य सरकार या परिस्थितीला कसं हाताळणार आहे? मराठ्यांच्या आंदोलनाच्यामुळे निवडणुकीत बसलेला फटका समोर असतानाच ओबीसी सुद्धा महायुतीवर नाराज आहेत का हे या आंदोलनाच्या निमित्तानं कळेलच. पण राज्य सरकारच्यासाठी ही नवी डोकेदुखी प्राप्त स्थितीत कोणत्याही प्रकारे आव्हानात्मकच आहे. लक्ष्मण हाके यांच्या विरोधात उठणारा सूर सुद्धा नवा नाही. हाकेंचं आंदोलन केवळ प्रसिद्धीसाठी आहे असा आरोपही आता होऊ लागलाय. आणि या सर्व स्थितीत आजच्या Lakshvedhi च्या निमित्तानं आपण जाणून घेणार आहोत की ओबीसींचं हे आंदोलन नक्की कशासाठी आहे.